हाय हॅलो नमस्कार मंडळी, म्हाका माहिती आहे ह्यो व्हिडिओ खूप आधीच पोस्ट होऊक होतो, पण गावाक नेटवर्क नसल्याने मी आता पोस्ट करत आहे. मम्मी आणि मी गवर आणूक गेला. गणपतीच्या पाचव्या दिवशी आमच्याकडे गवर येतात आणि त्याच दिवशी गवर जाता आणि त्याच दिवशी गणपती विसर्जन पण असतं. तर आता मी आणि मम्मी गौरी आणूक इलं तळयेर. आता मम्मी ह्या करता हळ हळद. गौरीची पाच झाडं असतात, ती माका माहीत नाही, मम्मी घेऊन येईल. आमची मानाची गवर हा गावातली, म्हणून मग आम्ही घेऊन जाता. मम्मी लवकर घेऊन जाऊची लागता, कारण की ही गवर आमची गवर बसवून मग मेन गावचा घर असता म्हणजे थळकारांचा, त्यांच्याकडे जाऊन गौरीची पूजा करून मग सगळीजणं आमच्या घराकडे येतात. म्हणून आधी आमच्या गौरीची पूजा करूची लागता. मग आता मम्मी गौरी हळदी कुंकू लावून आता घेऊन जातली, वाडी दाखवतली ही सरस गुळाची आणि विडो वगैरे ठेवतली, फुलं वगैरे घालून मग घेऊन जातलो आम्ही. आता मम्मी घेऊन चालली हा घराकडे. तर मग मम्मी आता पुजतली. आता गवर येताना मम्मी हळदी कुंकू लावून घेऊन येऊचा लागता म्हणा. मम्मी आईसा मम्मी हळदी कुंकू लावता आणि मागीर मम्मी हळूहळू मागीर घरात घेऊन जातली. खालती जमनीवर हळदीची बोटां लावलेली असतात, त्याच्यावरसूनच चालत येवचा लागता. मम्मी त्याच्यावरसूनच चालत चालत येता. ते झालं की मग गौरी ठेवतली, तिका पुजतली आणि मागीर मेन घरात जातलो आम्ही. तर आता येयली मम्मी. आता मम्मीन गवर ठेवला ना आपल्या जाग्यार, मग आता ह्या करतली, तिका पुजतली वगैरे आणि मागीर वाडी वगैरे दाखोवन आमी मेन घरात म्हणजे जंय मोठी गवर आसता तकडे जातलो, कारण की दरवर्षी नवीन ववसाचा लागता म्हणून. आता मम्मीन ववसो भरून घेतला ना, आता ही सगळी बाकीची जणां भरतात. आता गाराणा चालू हा आणि म्हणजे सगळ्यांच्या चांगल्यासाठी, परत सगळ्यांका बरा वाटक होया, जी लहान मुलं असतात त्यांचं शिक्षण बरं होया म्हणून गाराणा घालतात गौरीकडे. ता घालून झालं की वाडी वगैरे दाखवतले. वाडी दाखवून झाली तुळशीकडे. दोन घरांची वाडी असता, एक थळकारांची एक कुळकारांची. मग ते झाल्यानंतर आता मम्मी आणि मी घराक येतलो, म्हणजे थळकर कुळकारांचं घर करून. आता मम्मी बाबांका ओवसता, मग सगळी येतली आमच्या घरी गौरीकडे ओवसे ठेवूक आणि मागीर तिसरला तिसरच सगळी ओवशे बदलतात. आता मम्मी ओवसो बदलता.
मग ता झाल्यानंतर सगळी आपल्या आपल्या घरात जातली. तर ही ग्रुप हा मम्मीचो, ती सगळी गेली आणि नवीन जोडपी असतात ती येतात आमच्या घराकडे. ते आता हे बाबा गाराणं घालतात. आता गणपती विसर्जनासाठी गणपती बाहेर काढलेला, संध्याकाळ झाली हा. तर आता गणपती काढून मग आता व्हाळार घेऊन जातात आणि गाडयेतसून घेऊन जातात, कारण की एवढा लांब टकली, लांब असं नाही आहे, जवळ आहे, पण टकलेवरसून नेणं रस्तो बरो नाही, त्याच्यामुळे टकलेवरसून नेणं बरोबर नाही, म्हणून गाडयेतसून घेऊन जातात. हे व्हाळावरचे फोटो आहेत, गणपती लाईनीत लावलेले. मग हे आरती केलं, आरती केल्यानंतर मग विसर्जन चालू झालं. हे सगळे गणपती लाईनीत लावलेले आहेत. ह्यो गणपती या ना ह्या साईडचो तो आमचो हा, बाकी सगळे गणपती लाईनीत लावलेले आहेत. मग आरती करून झाल्यानंतर विसर्जनाक चालू करतले. सगळेजण सगळ्यांचे गणपती व्हाळार जमा होतात, लाईनीत लावतात आणि मग आरती कर चालू करतात. आणि आरती करून झाल्यानंतर मग विसर्जन चालू होतं. सगळ्यांचे लाईनीत लाईनीत विसर्जन गणपती करतात. आत आमच्या गावातल्या पोरांनी लाईनीत फटाक्यांची माळ बनवलेली, ती लावलेली आणि ती पेटत होती इतकं वेळ. आता गणपती विसर्जनाक चालू जातले. हे आमचे गणपती हा विसर्जन होता. पाच दिवस कधी जातात ते समजत पण नाही. गणपती असताना इतकी घाई असते की कळत पण नाही की पाच दिवस कधी संपतात. आता आपण भेटू एका पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत Dev Bare Karo. Bye bye.